नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील आजचे 3 सप्टेंबर 2024 रोजचे कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती येवला अंदरसूल येथून उन्हा कांद्यासाठी 5500 क्विंटल आवक दाखल झाली. 2100पासून 4728 तर सरासरी 4500पर्यंत उन्हा कांदा येथे आज विकला गेला. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हा कांद्यासाठी 1450 क्विंटल आवक दाखल झाली. 2900पासून 4700 तर सरासरी 4450पर्यंत उन्हा कांदा लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये विकला. कळवण येथे उन्हा कांद्यासाठी 15,300 क्विंटल आवक दाखल झाली. 2000पासून 4800 तर सरासरी 4150पर्यंत उन्हा कांदा कळवण बाजार समितीमध्ये आज प्रति क्विंटलला विकला. चांदवड येथे उन्हा कांद्यासाठी 2200 क्विंटल आवक दाखल झाली. 2500पासून 4500 तर सरासरी 4280पर्यंत उन्हा कांदा चांदवड बाजार समितीमध्ये आज विकला गेला. तसेच पिंपळगाव बसवंत येथे उन्हा कांद्यासाठी 9900 क्विंटल आवक दाखल झाली. 2000पासून 4851 तर सरासरी 4300पर्यंत उन्हा कांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला गेला. त्याचबरोबर पाहूयात राहता येथे 1390 क्विंटल आवक दाखल झाली. 1000पासून 5500 तर सरासरी 4250पर्यंत येथे कांदा विकला गेला आहे. तर मित्रांनो, येथे आजचे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव तसेच राहता बाजार समिती येथील कांदा बाजार येथे आज टॉप क्वालिटीचा कांदा चांगला विकला गेला आहे. तर मित्रांनो, येथे आजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.